श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो, माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, दत्तप्रभूंचे खूप असे काही कारगर आणि शक्तिशाली मंत्र आहेत. ते मंत्र जपून त्यांची साधना करून खूप स्त्री पुरुषांनी त्यांचा लाभही घेतला आहे. त्यातला एक प्रभावी एक आणखी एक मंत्र आहे. त्या मंत्र तो मंत्र जर आपण जपला, त्यांची साधना केली, तर आपण जीवनातील कोणत्याही अपघातापासून आपण वाचू शकतो. अपघातापासून दत्तप्रभू आपले हमेशा रक्षण करत जातील आणि आपण आपल्या कुटुंबातील सदस्याचेही रक्षण आपण करू शकतो या मंत्र साधनेने. म्हणून हमेशा नित्य सकाळी उठायचं, दत्तप्रभूंचं पूजन करायचं, पूजा अर्चा करायची, दत्तप्रभूंची आरती म्हणायची आणि एक वेळेस गुरुचरित्रामृताचा पाठ करायचा आणि नंतर एक मंत्र आहे, तो मंत्र जपायचा. श्री ह्रीम ओम स्थान नायकाय स्वाहा. श्री ह्रीम ओम स्थान नायकाय स्वाहा हा तो मंत्र आहे. या मंत्राचा तुम्ही आठ माला जाप दररोज नित्य सकाळी करायचा आणि नंतर सात माला जाप हा श्री गुरुदेव दत्त या दत्तप्रभूच्या पवित्र नामाचा करायचा. तुम्ही कुठेही जा, दत्तप्रभू आपले हमेशा नित्य आपले रक्षण करतील, हे लक्षात ठेवा. दत्तप्रभूवर विश्वास ठेवा आणि हा मंत्र जाप करा, ही साधना करा. आपल्या जीवनामध्ये कधीही आपल्याला अपघात होणार नाही आणि दत्तप्रभू आपले हमेशा रक्षण करत राहतील. श्री गुरुदेव दत्त.